आपले गावामध्ये जर मंदिर असलं, अमावस आणि पौर्णिमा, मंगळवार किंवा शनिवारी, एकादशी, प्रदोष, संकट चतुर्थी असे शुभ दिवस तरी पाहून आणि आपण ते गावाचा जो मंदिर असेल त्या ठिकाणी झाडू मारून, पोचा मारून आणि नैवेद्य किंवा प्रसाद दाखवलं गेलं पाहिजे. ते मंदिरात महिला असो का पुरुष असो, भगवंताच्या चरणापासून लांबूनही दर्शन घेतलं पाहिजे. आपण किती तपस्वी असो, किती साधना करा, पण देवाचे चरणामध्येच एक आस्था प्राप्त होते. सुतक पडलं, विटाळ लागलं तर ते मंदिरावर जाऊन बसू नये. कितीही घरामध्ये मोठा सण असू द्या, पण ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या. आपले देवघरामध्ये कितीही फोटो वाईट होऊ द्या, खराब होऊ द्या, त्याच्यावर पाणी सांटवा, त्याच्यावर कुंकू हळदीनी फोटा खराब होऊ द्या, पण तो फोटा कधीही झाडाखाली, रस्त्यावर किंवा नदीमध्ये वाहू नये. नदी समजतं ना? नदी कोणती? तर ती शुद्ध, पवित्र आणि पाणी वाहलेला पाहिजे, बरोबर? असे मध्ये त्यांना विसर्जन करा. मी रस्ताने येता येता मी पाहिलं बरेच ठिकाणी झाडांखाली फोटा आहे. का तो फोटा भंगलेला आहे, खंडित झालेला आहे म्हणून. तर यो पाप आहे, याला चांगले कर्म नाही सांगते. मंदिरचा कळस आपल्याला दिसल असा दर्शन घेऊनच कोणत्याही कामाची सुरुवात करावी, तेव्हा आपले गावामध्ये सुख, समृद्धी, शेतीमध्ये यश, पोरांचं शिक्षणाचं यश, पाणी पाऊस परिपूर्ण गावामध्ये आगमन होतं. आपण देव देव खूप दाखवत असेल वर्षामध्ये, पण त्याची सेवाच होत नसेल तर तो देव देव एवढं करून काही उपयोग आहे? देवघरामध्ये भंगलेली मूर्ती, खंडित झालेली मूर्ती किंवा फोटो नाही ठेवू. जर तुमच्याकडे जर अपेक्षा वाटली की आता पाणी सुद्धा आणि आम्ही जाऊ शकतही नाही, तर आपल्याकडे एकच मार्ग असावा की आपले बांधावर जावावं आणि ते बांधाची माती थोडी वकरून घ्यावी. खड्डा झाला का त्याच्यामध्ये फोटो टाकून ठेवून त्याचा अभिषेक पूजा करून हळदी कुंकू आणि पुष्प वाहून आणि परत ते माती जसली तशी करून द्यायचं. पाणीमध्ये वस्तू वाहलेली आणि जमिनीमध्ये पुरलेलं कधीही वाया जात नाही.